Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
आपत्कालीन सेवेसाठी महाराष्ट्र हद्दीतील कातरकट्टी रस्ता होतोय तंदुरुस्त. कर्नाटक हद्दीतील कातरकट्टी रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी. महापुराच्या काळात जीवनरेषा ठरणाऱ्या शेडशाळ ते कागवाड कातरकट्टी या आपत्कालीन रस्त्याच्या सुधारणा कामांना महाराष्ट्र हद्दीत सुरुवात झाली असून कर्नाटक हद्दीतील दुर्लक्षित रस्त्याची तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी स्थानिक नागरिकांच्याकडून जोर धरत आहे. शिरोळ तालुक्यातील कृष्णा नदीच्या पलीकडील गणेशवाडी, शेडशाळ, कवठेगुलंद, आलास, बुबनाळ, औरवाड आणि गौरवाड या सात गावांचा महापुरात संपर्क तुटतो. अशावेळी शेडशाळ ते कागवाड या दरम्यानचा कातरकट्टी मार्ग हा जनतेसाठी एकमेव आपत्कालीन आधार बनतो. या रस्त्यापैकी 700 मीटरचा भाग हा महाराष्ट्राच्या हद्दीत आहे, तर साधारण 1.5 किलोमीटरचा रस्ता कर्नाटकच्या हद्दीत आहे. ग्रामपंचायत शेडशाळ व ग्रामपंचायत गणेशवाडी यांच्या मागणीनंतर आणि आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या सूचनेनुसार महाराष्ट्र हद्दीतील कातरकट्टी रस्त्याचे मुर्मीकरण व खडीकरणाचे प्राथमिक काम हाती घेण्यात आले आहे. रस्त्याच्या दुरुस्तीला सुरुवात झाल्याने नागरिकातून समाधान व्यक्त केले जात आहे. कर्नाटक राज्य हद्दीतील 1.5 किलोमीटरचा रस्ता अजूनही दयनीय स्थितीत आहे. अनेक ठिकाणी मोठे खड्डे आणि रस्त्यावर आलेली काटेरी झुडुपे यामुळे रस्ता वाहतुकीस अपायकारक ठरत आहे. आपत्कालीन परिस्थितीत ही अडथळा ठरणारी बाब आहे. या पार्श्वभूमीवर कागवाड भागातील लोकप्रिय आमदार राजू कागे व खासदार प्रियंका जारकीहोळी यांनीही या समस्येकडे तातडीने लक्ष देऊन कर्नाटक हद्दीतील कातरकट्टी रस्त्याची त्वरित दुरुस्ती करावी, अशी मागणी या विभागातील सामाजिक कार्यकर्ते आणि जनतेतून होत आहे. महापुराच्या काळात 40,000हून अधिक नागरिकांना सुरक्षित स्थळी पोहोचवणाऱ्या या रस्त्याचे महत्त्व लक्षात घेता महाराष्ट्राप्रमाणेच कर्नाटक प्रशासनानेही तत्काळ पावले उचलून सीमा भागातील जनतेला दिलासा द्यावा, हीच अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.